तालुक्यातील शेतकरी शेती मशागतीसाठी खतांची मात्रा देण्यासाठी शिवारात व्यस्त. शिरोळ तालुक्यात या आठवड्यात झालेला मुसळधार पाऊस सर्वच पिकांना लाभदायक झाला आहे. यामुळे शेतकरी वर्ग पेरणीपूर्व व पेरणीनंतर शेती मशागत करण्यासाठी सरसावलाय. मंगळवारी झालेल्या पावसानं ऊस पिकासह भाजीपाला पिकांना नवसंजीवनी मिळाली. आता या पिकांना गरज आहे ती विविध खतांच्या मात्रांची. पिकांना रासायनिक, सेंद्रिय, द्रवरूप खते व औषधं देण्यासाठी शेतकरी वर्ग आपल्या कुटुंबासह शिवाराच्या बांधावर राबताना दिसतोय. पिकांना आवश्यक असणारं पाणी पावसाच्या रूपानं निसर्गाने दिलंय. आता या पिकांची योग्य वाढ व त्याला नवसंजीवनी मिळण्यासाठी, रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी विविध रासायनिक, सेंद्रिय खतं व औषध फवारणीची गरज आहे. आपल्या शेतातील पिकांचा रंग पाहून पिकांना सध्या कोणत्या खताची व औषध फवारणीची गरज आहे हे शेतकऱ्याला कळतं. यानुसार तशा खतांची मात्रा देण्यासाठी तालुक्यातील शेतकरी वर्ग व्यस्त दिसतोय. रासायनिक खते, सेंद्रिय खते एकत्रित मिसळून पिकांना देण्यासाठी घरातील बायका पोरांसह शेतकरी शेतात राबतोय. तालुक्यात ऊस हे प्रमुख पीक आहे, तरीही नगदी पीक म्हणून दोडका, टोमॅटो, कोबी, फ्लॉवर, काकडी, भेंडी, गवारी, ढबू मिरची, दुधी भोपळा, वांगी आदी भाजीपाला घेण्याकडे बहुतांशी शेतकऱ्यांचा कल वाढतोय. सध्या या भाजीपाला वेलांना फुलकळी सुटली आहे. या फुलकळीचं फळात रूपांतर होण्यासाठी योग्य जीवनसत्वांची आवश्यकता असते. ही जीवनसत्व फवारणीद्वारे शेतकरी वर्ग देतोय. तसेच फुलकळीवर किडीचा, रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कीटकनाशक औषध फवारणी करण्यात व्यस्त आहे. तसेच पाऊस झाल्यानंतर ऊस पिकात मशागत करण्यासाठी योग्य घात आली आहे. यासाठी छोट्या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं मशागतीची कामे करताना दिसत आहे. समाधानपूर्वक पाऊस झाल्यानं आता पिकांना योग्य खतेरूपी आहार देण्यासाठी सर्व शेतकरी वर्ग दिवसभर आपापल्या शिवारात राबतोय. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.